प्रिय मित्रांनो, आज मंगळवार आणि सात जानेवारी आणि आजच्या दिवशी आपण शुभवर्तमानामध्ये पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताला भेटण्यासाठी फार मोठी गर्दी जमते. म्हणजे त्यांनी येशूविषयी ऐकलेलं आहे आणि कदाचित पाहिलंही असेल की येशू हाच खरोखर तारणारा आहे आणि म्हणून निरनिराळ्या ठिकाणाहून निरनिराळ्या दिशातून लोक त्याला भेटण्यासाठी येतात. हो माझ्या प्रिय बंधूंनो, परंतु ते सगळे आल्यानंतर येशूला दिसते की खरोखर हे मेंढपाळ नसलेल्या मेंढरासारखे आहेत आणि म्हणून येशू ख्रिस्त ह्या ठिकाणी त्यांना मेंढपाळ म्हणून शिकवतो आणि ते शिकवत असतानाच त्याला दिसून येते की ते खूप आता थकले भागलेले आहेत. तेव्हा त्याच्या शिष्यांनी त्याला सांगितलेलं आहे की त्यांना आता पाठवून द्या, म्हणजे ते थोडंसं बाजूला जातील आणि जेवण घेऊन येतील. हो प्रिय मित्रांनो, येशू त्यांना पाठवत नाही, पण येशूला काहीतरी संदेश द्यायचा आहे म्हणून येशू आपल्या शिष्याला सांगतो, तुम्हीच त्यांना काहीतरी खायला प्यायला द्या. आणि शिष्य अधिक चकित होतात की इतक्या हजारो लोकांना आम्ही कुठून जेवण देणार, कारण त्यांना हजारो लोकांना जेवण देण्यासाठी आमच्याकडे तेवढे पैसे आहेत का? आणि म्हणून त्यांनी येशूला सांगितलं होतं ते देऊ शकत नाही. मग येशू सांगतो, तुमच्याकडे किती भाकरी आहेत? आणि त्यांना दिसून येते की एका मुलाकडे पाच भाकऱ्या आणि दोन मुलं दोन मासे होते. प्रिय मित्रांनो, ते घेऊन येशू चमत्कार करतो आणि त्यातून भाकऱ्या आणि मासे तयार करतो आणि ते बारा टोपल्या भरून बारा शिष्यांच्या हाती देतो आणि त्यांना सांगतो, तुम्ही आता जाऊन त्यांना वाटा. म्हणजे येशूचा उद्देश काय होता की तुम्ही आता त्यांचे मेंढपाळ आहात, तुम्ही त्याची काळजी घ्या. हे तुम्ही वाटत असताना त्यांना वाटू द्या की हे लोक खरोखर आमची काळजी घेतात. प्रिय मित्रांनो, त्यानंतर आपण पाहतो की येशू हा चमत्कार केल्यानंतर पाहतो की बारा टोपल्या उरलेल्या आहेत भाकरी आणि मासे ह्यांच्या बारा टोपल्या उरलेल्या आहेत. तेव्हा लोकांना आश्चर्य वाटतं, शिष्यांनाही आश्चर्य वाटतं आणि त्यांनी पाहिलं की हा फार मोठा देवाचा चमत्कार आहे. परंतु येशू ख्रिस्त त्यांना सांगतो आहे, तुम्ही देखील जेव्हा मेंढपाळ म्हणून काम कराल तेव्हा तुम्ही देखील त्यांच्यावर इतकं प्रेम करा की त्यांना पाहिजे तेवढं मिळेल आणि उरेल. म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये त्यांच्यावर प्रेम करा, प्रीती करा. आता प्रीती करा हा संदेश आपल्याला पहिल्या वाचनात दिलेला आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, जर तुमच्यामध्ये प्रीती असेल तर तुम्ही त्याच वेळेला इतरांची काळजी घेणार. जर प्रीती नसेल तर तुम्ही स्वार्थी बनाल. आणि म्हणून येशू ख्रिस्ताने हा संदेश देण्यासाठीच जणू काही हा चमत्कार केलेला आहे असं आपल्याला दिसतं. कारण पहिल्या वाचनामध्ये योहान आपल्याला बजावून सांगत आहे की देव तुमच्यावर प्रीती करतो आणि तुम्ही जर देवाचे आहात तर देवासारखी प्रीती करा आणि प्रीती केल्याने तुम्हाला त्याचं फळ मिळेल. हो प्रिय मित्रांनो, आज जेव्हा ह्या शिष्यांनी त्या लोकांवर प्रेम केलं तेव्हा त्यांना देखील हा चमत्कार पाहायला मिळाला. अजब चमत्कार, कधी न घडणारा असा चमत्कार त्यांनी पाहून त्यांनी खरोखर येशू हाच तारणार आहे हा त्यांचा विश्वास अधिक भक्कम केला. प्रिय मित्रांनो, आज जेव्हा आपण जगामध्ये पाहतो तेव्हा जगामध्ये पुष्कळ मेंढपाळ आहेत. काही धार्मिक मेंढपाळ आहेत, काही राजकीय मेंढपाळ आहेत, काही सामाजिक मेंढपाळ आहेत आणि घराघरामध्ये सुद्धा पालक आपले मेंढपाळ आहेत. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, येशूसारखं मेंढपाळ आपण अनुभवलेलं नाही आणि म्हणून येशूसारखे आपण मेंढपाळ बनावेत आणि खरोखर आपण निस्वार्थपणे इतरांची सेवा करावी ह्यासाठी येशू आपल्याला बोलावीत आहे आणि शिष्य बनवीत आहे आणि त्या अनुषंगाने आपण जगावर प्रीती करीत राहावे.